वळूयात पुढच्या बातमीकडे. आमदार नितीन देशमुखांच्या मुलावरती हल्ला झालेला आहे. पृथ्वी नितीन देशमुखला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. शिउबाठाचे आमदार Nitin Deshmukh अकोल्यातल्या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन मधल्या हद्दीमधली ही घटना आहे. पृथ्वी नितीन देशमुखला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. Nitin Deshmukh हे शिउबाठाचे आमदार आहेत, त्यांच्या मुलावरती हल्ला झालेला आहे. अकोल्यामधल्या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. हा हल्ला नेमका कोणी केला आणि कोणत्या कारणासाठी केला हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
आज तशाच पद्धतीनं माझा मुलगा तिथं दुकानाजवळ उभा होता, कपड्याच्या दुकानामध्ये. अचानक दोन पोरांना त्याच्याशी वाद करून शिवीगाळ करून सात आठ जणांना त्यांनी फोनवर बोलावून बोलावलं आणि प्राणघातक हल्ला माझ्या मुलाच्या अंगावर केला. एक जण चाकू घेऊन आला, एक जण फरशीचा रा-, फरशीचा फरशी घेऊन डोक्यात टाकून आला होता. माझा मुलगा आणि त्याचा मित्र अशा दोघांनी पळ काढला आणि दुकानात लोपले. नाही तर आज सुद्धा अनर्थ घडला असता, जसा त्या पंधरा वर्षाच्या मुलाची हत्या झाली होती.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. वर्षा, Nitin Deshmukh यांच्या मुलावरती जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे. हा हल्ला नेमका कोणी केलाय किंवा कशासाठी केलाय या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
जान्हवी, अकोला शहरातील सिव्हिल लाईन चौकात ही घटना घडलेली आहे आणि पृथ्वी देशमुख हा जेव्हा कपड्याच्या दुकानावर उभा होता त्यावेळेस काही सराईत गुन्हेगार आले आणि त्याला अडवून त्याच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
जी
या हल्ल्यादरम्यान पृथ्वी देशमुखला बेदम मारहाण सुद्धा करण्यात आली आहे. जेव्हा आमदाराच्या मुलावर हल्ल्याची घटना जेव्हा माहिती पडली तेव्हा मोठ्या संख्येने शिवसैनिक हे जे पोलीस ठाण्यात दाखल झाले होते.
जी
देशमुखांच्या मुलावर हल्ला करणारे हे सर्वजण आरोपी जे आहेत ते कृषीनगर भागातली भागातील असल्याचे समजते.
जी
जेव्हा आमदार Nitin Deshmukh स्वतः तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात पोहोचले तेव्हा अर्धा तास तरी पोलीस ठाण्यात कोणीच हजर नव्हतं असं स्वतः Nitin Deshmukh यांनी यांनी बोलताना सांगितलं. आणि त्यावेळेस जेव्हा पृथ्वी देशमुख यांनी पळ काढला नसता तर त्याच्यावर हल्ला नक्कीच झाला असता किंवा जीवघेणा हल्ला झाला असता.
जी
ते हल्ला करणारे मुख्य आरोपी जे आहेत सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत.
जी
मुख्य आरोपी आहे संतोष गवई, डोंगरदिवे आणि वाघ नामक या तीनही व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद वर्षा, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.